साडेचार वर्षाच्या चिरंजीव राजवीर जाधव याने वाचवले कुत्र्याच्या तोंडातून साळुंकी पक्षाचा प्राण. सकाळी नेहमीप्रमाणे कावळ्या चिमणींची चिवचिवाट कानावर पडली. त्यात इतर प्राणी गाय, वासरू, मांजर, मांजरीची पिल्ले, कुत्री गोंगाट करताना लक्षात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की राजवीर उर्फ सम्राट जाधव या बालकाच्या घरासमोरच भले मोठे आंब्याचे व कडुलिंबाचे दोन वृक्ष आहेत आणि बखळ प्लॉटचे मैदान आहे. बाजूला महादेवाचे मंदिर आहे. तिथे देखील अनेक वृक्ष लावलेली असल्याने अनेक प्रकारचे पक्ष्यांची याच झाडावर वास्तव्य आहे आणि काही पतंगी व नायलॉन मांजा झाडावर अडकलेले आहे. त्यामुळे थोडाफार जखमी होऊन पायाला दुखापत झाली. त्यामुळे एक पक्षी जमिनीवर कोसळला. दूध वाटप करण्यासाठी आलेले चोर दूध वाटप करत असताना राजवीर उर्फ सम्राट याने काही कुत्रे एका सुंदर आणि देखण्या पक्ष्याच्या मागे लागलेले असून त्याला अतिशय जखमी केले आहे. त्याला चावाही घेत आहेत आणि एका कुत्र्याने त्याला तोंडात पकडले आहे. हे बघून आरडाओरड करत वडिलांना सांगितले. वडील दूध घेत असताना क्षणाचाही विलंब न करता लगेचच वडिलांनी धाव घेऊन राजवीरच्या सतर्कतेने कुत्र्याच्या तोंडातून एका मुक्या पक्ष्याचा प्राण वाचवला. हे केवळ राजवीर उर्फ सम्राट या 4 वर्षीय बालकामुळेच नाही तर या कुत्र्यांनी त्या इवल्याशा पक्ष्याचा जीव घेतला असता. सदर घटना दिनांक 12 रोजी सकाळी 8:30च्या दरम्यान नांदगाव शहरातील इंद्रायणी नगर लक्ष्मी थिएटर मागील नगरात घडली. या पक्षाला मरणाच्या दारातून ओढून आणले. या पक्षाचे प्राण वाचल्याने जाधव कुटुंब अतिशय आनंदी झाले होते. त्यांनी तातडीने त्याला पाणी पाजले. थोडाफार जीव असल्याचे लक्षात आले व प्राणी पक्षी सर्पमित्र गणेश देशमुख यांना बोलून घेतले. त्यांनी तातडीने येऊन साळुंकी पक्षी प्रजातीचा असल्याचे सांगितले व राजवीरचं कौतुक करत त्याच्याच हाताने या जखमी पक्ष्याला पाणी पाजले व प्रथम उपचार प्रक्रिया चालू केली असता या पक्षाने प्रतिसाद दिला. पुढील माहिती दिली. या नवीन पिढीवर अशाच प्रकारे संस्कार राहिले तर पक्षी प्राणी मात्रांवर एक कौटुंबिक नातं राहील व माणुसकीचा चांगल्या प्रकारे समाजात संदेश पोहोचू शकतो. काही तासाने साळुंकी पक्षी यांच्यावर उपचार केले असता तो ठणठणीत झाला असून धोक्याच्या बाहेर आहे. 2-3 दिवसात त्याला पुन्हा निसर्गाचा आनंद घेता येईल. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.